नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोर्चाशिवाय पर्याय नाही, आचारसंहितापूर्वी समावेशन परिपत्रक काढा. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेतील मानधन, बदली, रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख मागण्यांसाठी आज संघटनेने कामगारांना आवाहन केलंय की उपरोक्त सर्व घटनाक्रम पाहता आज संघटनेच्या कार्यकारिणी मीटिंगमध्ये विचार विनिमय होऊन सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतलाय. शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे येऊन शांतता मार्गाने माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरज येथील ऑफिससमोर येऊन निवेदन देण्याचं ठरलं आहे. तरी सर्व कामगारांना सूचित करण्यात येत आहे की संघटनेकडे वेळ अत्यंत कमी आहे, तरी जास्तीत जास्त कामगारांनी सोशल मीडियाचा वापर करून महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मानधन, बदली, रोजंदारी कर्मचाऱ्यांना आंदोलनाची माहिती देऊन शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता न चुकता वेळेवर मोर्चासाठी उपस्थित राहावे. हा मोर्चा आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आहे, आपल्या कुटुंबासाठी आहे, आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी आहे. जर यामध्ये यश आलं तर आपल्या आयुष्याचा प्रश्न सुटणार आहे. सर्व कामगार कर्मचाऱ्यांनी आपापली जबाबदारी ओळखून आपली ताकद मनपा प्रशासनाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. तरीही सर्वांनी आपली सर्व महत्त्वाची कामं बाजूला ठेवून कोणतीही सबब न सांगता आपले आपल्या कुटुंबियांविषयी असलेली जबाबदारी ओळखून सर्वांनी आंदोलनासाठी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन विजय तांबडे, सचिव, महापालिका कामगार सभा, सांगली यांनी केलं आहे. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेतील सर्व मानधन, बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना संघटनेच्या वतीने आवाहन करण्यात येते की आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना माहीतच आहे, महासभेमध्ये मानधन, बदली, रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबतचा प्रस्ताव पारित झालेला आहे व तो शासनाच्या मंजुरीला गेलेला आहे. शासनाच्या मंजुरीला प्रस्ताव गेल्यानंतर शासनाने वेगवेगळ्या तारखेला तीन वेळा सदर प्रस्तावामध्ये क्युरी काढलेल्या आहेत, पण सदर क्युरींना महापालिका प्रशासनाने वेळोवेळी उत्तर दिलेले आहे. या सर्व दरम्यान, या घटनाक्रमादरम्यान माननीय पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे महापालिकेमध्ये सदिच्छा भेटीस आले असता संघटनेच्या प्रतिनिधींनी सदर प्रस्तावावर विचारणा केली आहे. माननीय मंत्री महोदयांनी सर्वांच्या समक्ष आश्वासन दिलेले होते की सदर पाठवलेल्या प्रस्तावावर माझ्या स्वतःच्या उपस्थितीमध्ये नगर विकास खात्याचे सचिव, फायनान्स सचिव, माननीय आयुक्त साहेब व युनियन प्रतिनिधींची मी मीटिंग बोलवतो व सदर प्रश्न ताबडतोबीने मार्गी लावतो, असे आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी संघटनेच्या प्रतिनिधींना दिलेले आहे. आताच्या स्थितीमध्ये सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेची आचारसंहिता केव्हा लागेल ही काही सांगता येत नाही. जर विधानसभेची जर आचारसंहिता लागली तर आपल्या प्रस्ताव मंजुरीबाबत फार मोठा अडथळा येणार आहे. त्यासाठी आपण मंत्री महोदयांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कारवाई करावी यासाठी आपण दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृह मंदिर मिरज इथून सर्व कामगार मोर्चा मोर्चाने शांततेच्या मार्गाने मोर्चाने येऊन जे आमदार साहेबांचे लक्ष्मी मार्केट मिरज येथे कार्यालय आहे तिथे येऊन त्यांना निवेदन देण्याचे ठरलेले आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांनी शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी कोणतीही सबब न देता कोणतेही महत्वाचे कारण असले तर ते बाजूला काढून वेळेवर मोर्चाला यावे व शांततेच्या मार्गाने माननीय मंत्री महोदयांना निवेदन द्यायचे आहे. कर्मचाऱ्यांना मी आणखी एकदा सूचित करतो, सदर मोर्चा अतिशय चांगल्या पद्धतीने निघणे काळाची गरज आहे, कारण सदर मोर्चा यशस्वी झाल्यास आपला प्रश्न मार्गी लागेल. जर प्रश्न मार्गी जर लागला तर आपले जीवन सुद्धा सुसह्य आणि आनंदी होणार आहे. अन्यथा आपण जर ह्या गोष्टीकडे जर गांभीर्याने पाहिला नाही तर त्याचे नुकसान आपल्याला स्वतःलाच होणार आहे. तरी मी आणखीन एकदा विनंती करतो की कोणतीही सबब न देता सर्व कामगार कर्मचाऱ्यांनी वेळेवर मोर्चासाठी यावे ही विनंती.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.